लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांसाठी आनंदाची बातमी. कृष्णा द बाईक झोनमध्ये टू व्हीलर खरेदी विक्रीवर आकर्षक ऑफर्स. नाशिक शहरातील दुचाकी प्रेमी नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. नाशिकमधील कृष्णा द बाईक झोन या ठिकाणी सर्व प्रकारच्या two wheeler, sports bikes, mopeds bike तसेच सर्व प्रकारच्या कार अतिशय कमी किमतीत विक्रीसाठी उपलब्ध आहेत. गाड्यांच्या खरेदी विक्रीसोबतच ग्राहकांसाठी लोन फॅसिलिटी व एक्सचेंज ऑफर यासारख्या आकर्षक सुविधा देखील उपलब्ध आहेत. यामुळे नवीन किंवा जुन्या गाड्यांचा व्यवहार अधिक सुलभ आणि किफायतशीर ठरत आहे. तसेच येथे सर्व प्रकारची आर टी ओशी संबंधित सर्व कामे देखील केली जात असून ग्राहकांना एकाच ठिकाणी सर्व सेवा मिळत असल्याने त्यांचा वेळ आणि पैसा वाचतो. कृष्णा द बाईक झोनचे संचालक कृष्णा जाधव यांनी नागरिकांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं आहे. नाशिककरांसाठी हे ठिकाण दुचाकी व्यवहाराचे एक विश्वसनीय केंद्र ठरत असून वाहन खरेदी विक्रीचा विचार करत असाल तर कृष्णा द बाईक झोन नक्कीच एक उत्तम पर्याय आहे. अधिक माहितीसाठी पंच्याण्णव पंच्याण्णव एकतीस बेचाळीस त्रेचाळीस या नंबरवर संपर्क करावा.
मी कृष्ण जाधव. आपल्याकडे सर्व टाईपच्या बाईक्स आणि कार अवेलेबल आहेत. Sport bike, R one five, K T M, Duke, Activa, Honda City वगैरे ऑल टाईपच्या कार अवेलेबल आहे आणि आपल्याकडे बाईकसोबत हेल्मेट फ्री आहे आणि आर टी ओचे कामे केले जातील. आपला ॲड्रेस आहे सातपूर, अशोकनगर, सातपूर, नाशिक, विश्वासनगर. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव पंच्याण्णव एकतीस बेचाळीस त्रेचाळीस.
आमचे मित्र कृष्णा जाधव यांच्याकडे सर्व प्रकारच्या two wheeler, four wheeler available आहे. तर अ, तुम्ही स- अ, भेट द्या ब. तसेच सर्व प्रकारचं यांच्याकडे आर टी ओचे कामे केले जातील, तर तुम्ही अ, ग्राहकांनी अवश्य भेट द्या.
Nashik Laksh news bureau report, Nashik.